श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, सोमवारी आलेली आहे आमलकी एकादशी आणि ही एकादशी या दिवशी स आमलकी एकादशी ही सोमवारी आलेली आहे आणि या दिवशी सकाळीच आपल्याला एका ठिकाणी एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या जीवनातील, आपल्या आयुष्यातील ज्या काही सर्व अडीअडचणी आहेत तर त्या नक्कीच संपतील. आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती भगवान श्रीहरी विष्णू देवांच्या कृपा आशीर्वादाने त्या आपल्या मनातील इच्छा आकांक्षा ह्या नक्कीच पूर्ण होतील. तर आपण कोणत्या ठिकाणी हा दिवा लावायचा आहे आणि कशा प्रकारे लावायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये दिवा लावायचा आहे आपल्याला, याबद्दलची माहिती जी आहे तर मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवा लावणे हे अत्यंत अतिशय शुभ मानलं जातं. दिवा लावल्यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मक शक्ती असते तर ती दूर होते होते असे नाही तर दिवा लावल्यामुळे माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा आपल्या घरामध्ये तिचं आगमन होत असतं. जेव्हा आपण दिवा लावतो त्यावेळी दिव्याभोवती एक वलय जे आहे तर ते तयार होत असतं आणि या वलयाभोवती एवढी सकारात्मकता असते की त्याच्या प्रभावाने जी काही वातावरणातील नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, नजरदोष आहे तर ते संपूर्णपणे नष्ट होऊन जातात. अगदी आपण देवपूजा करताना सुद्धा अगोदर दिवा प्रज्वलित करतो आणि यानंतर देवपूजेला सुरुवात करत असतो. त्यामुळे कोणताही धार्मिक विधी जो आहे तर तो सुद्धा अग्निशिवाय पूर्ण होत नाही. अगोदर दिवा लावूनच कोणताही विधी केला जात असतो. ऋग्वेदानुसार दिव्यामध्ये देवांचा वास असतो असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचप्रमाणे दिवा जेव्हा आपण लावतो त्यावेळी माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होत असते. माता लक्ष्मीच्या कृपा आशीर्वादाने आपल्या घरामध्ये भरभराट येत असते, बरकत येत असते. त्याचबरोबर देवी माता लक्ष्मीचे आगमन जे आहे तर ते आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात अखंड निवास करत असते आणि म्हणूनच आपल्याला सकाळी एका ठिकाणी हा दिवा जो आहे तर तो आवर्जून लावायचा आहे. कारण महर्षी वशिष्ठ म्हणतात की दिवा लावल्यामुळे म्हणजेच दीपदान केल्याने आपल्याला धनप्राप्ती, पुत्रप्राप्ती जी आहे तर ती होत असते. तसेच अखंड सौभाग्य जे आहे तर ते सुद्धा आपल्याला लाभत असतं. आपल्या घरातील, कुटुंबातील जे काही दुःख आहे, दारि दारिद्र्य आहे, दुर्भाग्य आहे, गरिबी आहे तर हे सुद्धा यामुळे नष्ट होत असतं. आणि धनाविषयीची जी काही समस्या असेल तर ती सुद्धा आपण हा उपाय केल्याने जी आहे तर ती नष्ट होऊन जाते आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा निवास हा अखंड स्वरूपात राहतो. त्याचबरोबर आता त्याचप्रमाणे आपला एखादा व्यापार असेल, व्यवसाय असेल तर व्यवसायामध्ये वाढ वाढ व्हावी, नोकरीमध्ये प्रमोशन व्हावं, धनप्राप्ती व्हावी अशा इच्छेसाठी सुद्धा आपण हा जो दिवा आहे तर तो लावू शकता. आपल्या घरातील जी काही गरिबी आहे किंवा अलक्ष्मी आहे तर ती नष्ट व्हावी. त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील ज्या काही अडीअडचणी आहेत तर त्या अडचणी संपून त्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला चांगले कर्म आहेत तर ते करायचे आहे. आणि यापैकी एक आपण म्हणजे आपल्याला दीप प्रज्वलन जे आहे तर ते करायचं असतं, म्हणजे दिवा जो आहे तर तो लावायचा असतो. वास्तुदोष असतील, नजरदोष असतील तर हे सुद्धा या यामुळे नष्ट होत असतात. आता आपल्याला हा दिवा जो आहे तर तो कोणत्या ठिकाणी लावायचा आहे तर हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु त्या अगोदर दिवा घेताना आपल्याला आता दिवा कोणता घ्यायचा आहे, धातूचा घ्यावा का कणकेचा घ्यावा की मातीचा घ्यावा. सर्वात शुभ म्हणजे मातीचा दिवा मानला जातो, कारण मा आपल्याला मातीचा दिवा किंवा मातीची पंती घ्यायची आहे. परंतु जर आता तुमच्याकडे मातीचा दिवा असेल तर मग आपण कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकता. अगदी कणकेचा सुद्धा घे दिवा घेतला तरी देखील चालणार आहे. कणकेचा दिवा तुम्ही तयार करून घेऊ शकता. यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला एकच वात घ्यायची आहे आणि वात घेताना शक्य असेल तर कलाव्याची वात घ्यायची आहे. आता आपल्याला आता दिव्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम दोन वाती लावून घ्यायच्या आहे. इथे आपल्याला दोन वाती लावायच्या आहे. तर दोन वाती का लावल्या जातात, जीवाशिवाचं प्रेम म्हणून आपल्याला ह्या दोन वाती लावायच्या असतात. तर आपल्याला आता इथे कलावा जो आहे, कलावा म्हणजे पचरंगी सूत, रोली मोली, आता ह्या कलाव्याला अनेक नावांनी ओळखलं जातं. तर तुम्हाला त्याच्या दोन वाती तयार करून घ्यायच्या आहे. यानंतर दिव्यामध्ये आपल्याला ह्या वाती टाकायच्या आहे. आता तुम्हाला शक्य असेल तर कलावा घेऊ शकता, म्हणजे त्याला रक्षासूत्राचा धागा असं देखील म्हटलं जातं. आता आपण हातामध्ये बांधतो त्या धाग्याची आपल्याला वात बनवायची आहे, परंतु जर आपल्याकडे कलावाचा धागा नसेलच तर आपण ती जी रोजची जोडवात वापरतो कापसाची, तर ती वात तुम्ही वापरली तरी सुद्धा चालणार आहे. ज्यांच्याकडे कलावा नसेल त्यांनी कापसाची वात टाकली तरी देखील चालेल. आता या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला आपलं स्नान आटपून घ्यायचं आहे. आपली जी काही नित्यकर्म आहे तर ती आपल्याला आटपून घ्यायची आहे. यानंतर आपल्याला स्वच्छ स्नान करून आपली जो दररोजची देव पूजा करून घ्यायची आहे.
झाल्यावरती आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता हा दिवा लावायचा आहे तो म्हणजे केळीच्या झाडाजवळ. केळीचं जे झाड आहे तर त्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष असं अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. केळीचं झाड जे आहे तर ते अतिशय शुभ मानलं जातं, कारण केळीच्या झाडाजवळ आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता फक्त दिवाच लावायचा आहे असं नाही, तर आपल्याला दिवा लावल्यानंतर त्या झाडाची एक विशिष्ट प्रकारे पूजा सुद्धा करायची आहे. इथे आपल्याला मातीचा दिवा किंवा मातीची पंती लावायची आहे. दिव्यामध्ये तुम्ही जी वात लावणार असणार आहे तर त्याचं जे तोंड आहे तर ते तुम्हाला उत्तरेकडे करायचं आहे. यानंतर दिव दिवा ठेवताना आपल्याला दिव्याखाली आसन ठेवायचं आहे, म्हणजेच थोड्याशा फुलांच्या पाकळ्या तुम्ही खा दिव्याखाली ठेवू शकता किंवा एखादं झाडाचं पान तुम्ही खाली ठेवू शकता. त्याचबरोबर तांदूळाचं आसन तुम्ही देऊ शकता. त्यावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर दिवा ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर दिव्याला आपल्याला मनोभावे हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. यानंतर केळीच्या झाडाला आपल्याला एक लोटा भरून पाणी अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे जर कच्चं दूध असेल गाईचं तर अतिउत्तम, त्यामध्ये थोडंसं गाईचं दूध टाका पाण्यामध्ये. नसेलच तुमच्याकडे तर गंगाजल टाका किंवा गुलाबजल टाका. काहीही वस्तू नसतील तर तुम्ही चिमूटभर हळद त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायची आहे आणि हे पाणी अर्पण करायचं आहे. आता हे पाणी अर्पण करत असताना त्या पाण्यामध्ये पाणी अर्पण करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र पठण करायचा आहे. त्यानंतर झाडाला आपल्याला केळीच्या झाडाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, फुलं अर्पण करायचे आहे आणि केळीच्या झाडाला आपल्याला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि पिवळ्या रंगाचा नैवेद्य आपल्याला तिथे अर्पण करायचा आहे. आता जसं की तुम्ही पिवळ्या मिठाईचा नैवेद्य अर्पण करू शकता किंवा गूळ देखील ठेवू शकता किंवा सा खडी साखर जी आहे तर ती देखील तुम्ही ठेवू शकता. यामुळे काय होतं तर केळीच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होत असतो. त्याचबरोबर आपल्याला भगवान विष्णू देवांचा नक्कीच कृपा आशीर्वाद प्राप्त होत असतो. यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनाम जे आहे तर ते पठण करायचं आहे. त्या झाडाखालीच आपल्याला पठण करायचं आहे. आता माता लक्ष्मीचा आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांचं नामस्मरण करून आपल्या जीवनातील, आपल्या आयुष्यातील ज्या काही पैशाविषयीच्या धनासंबंधीच्या अडचणी आहेत, समस्या आहेत तर त्या अडचणी नष्ट व्हाव्या म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर अशा प्रकारे आपल्याला हा दिवा लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला केळीच्या झाडाखाली हा जो दिवा लावल्यानंतर आपली संपूर्ण पूजा आटोपल्यानंतर केळीचं झाड जर आजूबाजूला नसेल आपल्याकडे तर मग काय करायचं आहे, आपल्याला तुळशी मातेजवळ एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता जो दिवा आपण केळीच्या झाडाखाली लावणार आहोत यामध्ये सुद्धा आपल्याला तुपाचाच वापर करायचा आहे. आणि तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल वापरलं तरी देखील चालणार आहे. कोणतीही सेवा करताना फक्त मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करा, तुम्हाला त्या उपायांचा सेवेचा नक्कीच रिझल्ट जो आहे तर तो तुम्हाला जाणवणार आहे. आता ज्यांना केळीचं झाड शक्य नसेल त्यांनी सेम याच पद्धतीने आवळ्याच्या झाडाची पूजा केली तरी देखील चालणार आहे किंवा तुम्ही तुळशीच्या तुळशी मातेसमोर हा दिवा लावला तरी देखील चालणार आहे. कारण रोज आपण जो दिवा तुळशीजवळ लावला जा लावतो तर तो आता आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावताना त्या दिव्याच्या दिव्यातील वातीचं तोंड जे आहे तर ते उत्तरेकडे करायचं आहे. त्याचप्रमाणे दिव्यामध्ये आपल्याला काही ज्या वस्तू आहेत तर त्या आवर्जून त्यामध्ये टाकायच्या आहेत. आपल्याला सकाळीच शक्य असेल तर सकाळी तुळशीजवळ हा दिवा लावायचा आहे. आता ज्यांना सकाळी हा ही पूजा करणं सेवा करणं शक्य नसेल तर त्यांनी या आता या दिव्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहे, कशा प्रकारे टाकायच्या आहे बघा. आपल्याला तूप वगैरे घालायचं आहे. दोन फूल असलेल्या ज्या लवंगा आहेत तर अखंड लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत, त्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहे. आणि आपल्याकडे जर पिवळी कवडी असेल तर पिवळी कवडी घ्यायची आहे. पिवळी कवडी आणि दोन फूल असलेला लवंगा आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू देवांचं नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे आणि आपल्याला सोळा वेळा श्री महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे किंवा एक वेळा. आता ज्यांना सोळा वेळा पठण करणं शक्य नसेल परंतु किमान प्रयत्न करा. आता ज्यांना शक्य नसेलच त्यांनी पाच वेळा म्हटलं तरी चालेल, अकरा वेळा म्हटलं तरी देखील चालणार आहे. कारण की महालक्ष्मी अष्टकम हे खूप छोटं आहे आणि सोपं देखील आहे, तर तुम्ही पटकन म्हणू शकता. श्री सुक्ता इतकं कठीण शब्द नाही आहे त्यामध्ये. आणि आपल्याला सोळा वेळा हे महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे, म्हणायचं आहे. आणि या वस्तू ज्या आहेत तर त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. आपली जी काय धना सम संबंधीची जी समस्या आहे, अडचण आहे तर ती तुम्हाला नष्ट व्हावी म्हणून माता लक्ष्मीला आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांना आपल्याला अगदी तळमळीने कळकळीने मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा जो दिवा आहे तर तो तुळशीजवळ लावायचा आहे. शक्यतो आपल्याला हा दिवा स ज्यांना शक्य झालं त्यांनी सकाळी लावण्याचा प्रयत्न करा, ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी सायंकाळच्या वेळी हा दिवा जो आहे तर तो तुळशीजवळ आपल्याला लावायचा आहे. आपण जरी सकाळी लावला तरी सुद्धा चालेल, संध्याकाळी माता लक्ष्मी येण्याची जी वेळ आहे तर त्या वेळेमध्ये आपण हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करू शकता. त्यामध्ये आपण या वस्तू टाकल्या तर माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि तिच्या कृपेने आपल्याला कधीही कशाचीच उणीव, चणचण, कमतरता आपल्या घरामध्ये भासत नाही. आता जी पिवळी कवडी आहे तर ती दिव्यामध्ये टाकलेली आहे तर ती आपल्याला दुसऱ्या दिवशी स्वच्छ करून आपल्याला ठेवायची आहे आणि लवंगा ज्या आहेत तर दिव्यातील दिव्यातील वात आहे तर ती आपल्याला निर् निर्माल्यामध्ये टाकायची आहे. तर अशा प्रकारे आपण तुळशीजवळ सुद्धा जो दिवा आहे तर तो लावू शकता. आता असाच एक दिवा आपल्याला लावायचा आहे तो म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली. पिंपळाचं झाड जे आहे तर त्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णू देवांचा निवास असतो. माता लक्ष्मी सुद्धा तिथे वास्तव्य करत असते. त्याचबरोबर आपल्या पितरांचं, आपल्या पूर्वजांचं पिंपळाचं झाड जे आहे तर ते निवासस्थान म्हणून मानलं जातं. पिंपळाचं झाड म्हणून आपल्याला काय करायचं आहे बघा. आता तिन्ही सांजेच्या म्हणजे संध्याकाळच्या वेळेला हा दिवा जो आहे तर तो आपण लावायचा आहे. सकाळी आपल्याला अजिबात पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावायचा नाही. संध्याकाळी प्रदोष काळामध्ये आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. दिवा लावताना मात्र आपल्याला मोहरीच्याच तेलाचा वापर करायचा आहे आणि कणकेचा दिवा लावायचा आहे. कणकेचा चौमुखी दिवा तयार करायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला चार वाती घालायच्या आहेत, मोहरीचं तेल घालायचं आहे आणि हा दिवा पिंपळाच्या झाडाखाली प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला हळदी, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे. एक लोटा पाणी देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. मनोभावे आपल्याला पूजा करायची आहे पिंपळाच्या झाडाची आणि त्यानंतर आपले दोन्ही हात ला पिंपळाच्या झाडाला लावून आपल्या मनातील जी काय कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती तुम्हाला सांगायची आहे पैशाविषयीची. त्यानंतर आपल्याला मनोभावे अकरा प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला मनोभावे परत एकदा प्रार्थना करायची आहे आणि नमस्कार करून आपली इच्छा व्यक्त करायची आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला सोमवारी म्हणजेच आमलकी एकादशीच्या दिवशी तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. ज्यांना शक्य झालं तर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सेवा उपाय तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की सेवेचा उपायांचा अनुभव हा आल्याशिवाय राहणार नाही. फक्त तुम्ही व्हिडिओ पॉज करत करत बघता आणि मग ते तुम्हाला कळत नाही, त्यानंतर तुम्ही कमेंट करता. व्हिडिओ कृपया संपूर्ण बघत जा म्हणजे जेणेकरून तुम्हाला माहिती कळेल, कारण की मला कमेंट बॉक्समध्ये एवढं टाईप करणं शक्य होत नाही, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत जावा म्हणजे जेणेकरून तुम्हाला माहिती संपूर्ण माहिती कळेल. तर चला अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने व्हिडिओ उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.